सोनगीर विद्याप्रसारक मंडळाचे एन जी बागुल हायस्कूल संलग्न कनिष्ठ महाविद्यालय सोनगीर उपशिक्षक श्री मधुकर रामदास रोकडे व उपशिक्षक भानुदास हिरामन माळी व शिपाई मनी गोरख भील यांच्या सेवापूर्ती सत्कार सोहळा संपन्न झाला. याबाबत उक्त असे की धुळे तालुक्यातील सोनगीर येथील सोनगीर विद्या प्रसारक मंडळाचे एन जी बागुल हायस्कूल संलग्न कनिष्ठ महाविद्यालय येथील प्रांगणात दोन उपशिक्षक व शिपाई यांचा सेवापूर्ती कार्यक्रम पार पडला. तर यावेळी या ठिकाणी अध्यक्ष म्हणून एच एस विस्पुते, प्रमुख अतिथी म्हणून सुनील बागुल, चंद्रशेखर बागुल, अमित बागुल, के बी दुसाने, V S Sonar, P N Shirsat, C Z Indasrao, Hasan Dada Pathan, S C Jain, B B Pardeshi आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. तर उपशिक्षक मधुकर रामदास रोकडे प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झाले असून मधुकर रोकडे एकोणीसशे सत्याऐंशी साली या ठिकाणी रुजू झाले. त्यांचे शिक्षण एम ए बी एड झाले असून ते अडतीस वर्षानंतर प्रदीर्घ सेवेनंतर आज सेवानिवृत्त झाले असून त्यांना दोन मुलं एक मुलगी असून त्यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा आज पार पडला. तर मधुकर रामदास रोकडे उपशिक्षक यांच्या परिवारात सौ पत्नी सुनीता मधुकर रोकडे, मुलगा प्रेमल रोकडे, शुभम रोकडे, मुलगी शीतल कोळी, जावई कल्पेश कोळी असा परिवार असून त्यांच्या सह उपशिक्षक भानुदास हिरामन माळी यांच्या देखील या ठिकाणी आज सेवानिवृत्त झाल्याने सेवापूर्ती सत्कार सोहळा आज पार पडला. तर भानुदास माळी हे B S C B Ed शिक्षण झाले असून एकोणीसशे ब्याण्णव साली ते संस्थेत लागले. त्यांना दोन मुले एक मुलगी असून पत्नी सौ भारती भानुदास माळी, मुलगा सागर माळी, एस माळी, मुलगी यामिनी माळी असा परिवार आहे. तसेच रुक्मणी गोरख भील शिपाई हे देखील आज शाळेत झाले हे देखील आज शाळेत सेवानिवृत्त झाले असून त्यांचा देखील सेवापूर्ती सत्कार सोहळा एकत्रित तिन्ही जणांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. यावेळी सर्व सेवापूर्ती सत्कारती व नातलग मित्रपरिवार, आतेष्ट संस्थेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माळी एन जी बागुल हायस्कूलमध्ये दहा आठ एकोणीसशे ब्याण्णवपासून शिक्षक म्हणून सेवा केलेली आहे आणि आज माझा तेहतीस वर्ष सेवा कालावधी पूर्ण झाल्यामुळे वयोमानानुसार अठरा शासन निर्णयानुसार अठ्ठावन्न वर्षाच्या वयोमानानुसार मी रिटायरमेंट झालेली आहे. मला संस्थेने या ठिकाणी खूपच चांगलं सहकार्य मिळालं आहे. संस्थेच्या वतीने माझा हा सत्कार म्हणजे हा माझ्या जीवनामधला सर्वात मोठा आणि चांगला सत्कार त्यांनी आयोजित केलेला आहे आणि त्यांचं मी उपकार कधी फेडणार नाही. माझी रोजीरोटी संस्थेच्या त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने आहे. मला दोन मुलं आहेत, एक मुलगी आहे. माझं कुटुंब सगळं व्यवस्थित आहे. एवढंच या ठिकाणी. धन्यवाद.
मधुकर रामदास रोकडे, एन जी बागुल हायस्कूल सोनगिरी या ठिकाणी एकोणीसशे सत्त्याऐंशी या साली या ठिकाणी उपशिक्षक म्हणून लागलो आणि माझी अडतीस वर्ष सेवा या संस्थेमध्ये झाली. संस्थेने मला खूप मोठे योगदान दिलं आणि माझा हा जो या ठिकाणी कर्मचारी वर्ग, माझा स्टाफ होता, त्यांनी चांगल्या पद्धतीने मला वागणूक दिली आणि अशा पद्धतीने मी अडतीस वर्षानंतर आज दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी सेवानिवृत्त होत आहे. आमच्या या सेवापूर्ती सोहळ्याच्या कार्यक्रमासाठी सोनगिरी विद्याप्रसारक संस्थेचे अध्यक्ष माननीय बापूसाहेब अ, सुनीलजी बागुल, सचिव शेखरजी बागुल आणि या प्रशासनाचे प्राचार्य आदरणीय विस्पुते सर, दुसाणे सर, उपप्राचार्य पर्यवेक्षक सोनार सर आणि सर्व कर्मचारी, शिक्षक बंधूंनी आम्हाला या ठिकाणी सहकार्य केलं. माझ्या या फॅमिलीसाठी, माझ्या या फॅमिली मेंबरमध्ये मला दोन मुलं, एक मुलगी आहे आणि अशा पद्धतीने माझं हे अगदी सुशिक्षित फॅमिली या माझ्या नोकरीनिमित्तानं या ठिकाणी मी सेवा केल्यानंतर मी माझ्या प्रपंचामध्ये अत्यंत सुखी आहे आणि या माझ्या संस्थेने मला या ठिकाणी हे जे योगदान दिलं, त्यामुळे मी संस्थेचे खूप खूप आभारी आहे.